पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळानं पोलीस दलातील पंधरा हजार पदं भरण्यास मंजुरी दिली आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं आज महत्त्वाचा निर्णय घेत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या राज्यातील हजारो युवकांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारनं दिली आहे. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पोलीस दलातील तब्बल पंधरा हजार पदे भरण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत तसे मोठे चार निर्णय घेण्यात आले. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तेरा हजार पाचशे साठ रिक्त पदे भरण्याची घोषणा केली होती. त्यापूर्वी जून महिन्यात पोलीस महासंचालकांनी सुमारे दहा हजार पोलिसांची भरती करण्याचे आणि पंधरा सप्टेंबरला मैदानी चाचणी होणार असल्याचे सांगितले होते. मात्र त्यानंतरही पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली नव्हती. त्यामुळं विद्यार्थी समन्वय समितीनं काही दिवसांपूर्वी नाराजी व्यक्त केली होती. सप्टेंबरपूर्वी शासन निर्णय, अर्ज भरणे, अर्ज छाननी आणि परीक्षा घेणे अशक्य आहे, अशी मागणी विद्यार्थी समन्वय समितीनं मागच्या आठवड्यात केली होती.